नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजचा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्यांचं पोट व्यवस्थित साफ होत नाही किंवा प्रेशर येत नाही, आतड्यांमध्ये नाजूकपणा आलेला आहे, मलाला कडकपणा येतो किंवा मल चिकट स्वरूपाचा होतो. पोट साफ होण्यासाठी सतत औषधं घ्यावी लागतात, म्हणजे औषधांवर डिपेंडन्सी आहे आणि त्याच्याशिवाय पोट साफच होत नाही. घरगुती उपाय सगळे करून झालेले आहेत, परंतु त्याचा काहीच फायदा झालेला नाही. अशा समस्या जर तुम्हाला असतील तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण या समस्या निर्माण होण्याची 10 कारणे सांगितलेली आहेत आणि त्यावर 10 उपाय देखील सांगितलेले आहेत. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. पण त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या शेजारी एक बेल आयकन आहे, तर ती प्रेस नक्की करा, कारण ज्या ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेन त्या त्यावेळी तुम्हाला त्याचं पर्सनल नोटिफिकेशन येत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आयुर्वेदानुसार दिवसभर आणि रात्रीसुद्धा वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांचे वेगवेगळे काळ वर्णन केलेले आहे. रात्री 2 ते सकाळी 6 पर्यंतचा जो काळ आहे हा वाताचा काळ आहे. वाताचे 5 प्रकार आहेत. त्यामधला अपान वायू जो आहे तर तो मलमूत्र विसर्जनासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आता आयुर्वेदामध्ये जी दिनचर्या वर्णन केलेली आहे तर त्यामध्ये काय सांगितलेलं आहे, ब्राह्मे मुहूर्ती उत्तिष्ठे स्वस्थो रक्षार्थम आयुषः. म्हणजे काय की स्वस्थ व्यक्तीने आयुच्या रक्षणासाठी किंवा जीवनाच्या रक्षणासाठी किंवा स्वस्थ राहण्यासाठी नेहमी ब्राह्म मुहूर्तावर उठणं गरजेचं आहे. आता ब्राह्म मुहूर्त म्हणजे काय, तर सूर्योदयापूर्वीचा 1.5 तास याला आपण ब्राह्म मुहूर्त म्हणतो. आता इतक्या लवकर उठणं जर शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी 5:30 ते 5:45 या वेळेत उठणं गरजेचं आहे. असं का, तर आपल्या शरीरातला जे पहिलं मलमूत्र विसर्जन आहे तर ते व्यवस्थित होण्यासाठी या कालावधीमध्ये उठणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या कालावधीमध्ये जो अपान वायू आहे तर तो मलमूत्र विसर्जनासाठी योग्य प्रकारे मदत करतो. तुम्ही जर सकाळी 6 नंतर उठत असाल म्हणजे तुम्ही कफाच्या काळामध्ये उठत आहात. सकाळी 6 ते सकाळच्या 10 पर्यंतचा जो काळ आहे हा कफाचा काळ आहे आणि या कालावधीमध्ये अपान वायूची मदत हळूहळू कमी होणार आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर उठणं अत्यंत गरजेचं आहे. आता सकाळी लवकर उठण्यासाठी तुम्हाला रात्री लवकर झोपणं गरजेचं आहे. तुमची जर झोप व्यवस्थित पूर्ण होत असेल तर तुम्हाला पचनाची कोणतीच तक्रार जाणवणार नाही.
तुम्ही जर रात्री खूप उशिरापर्यंत जागरण करत असाल तर त्यामुळे काय होणार आहे, शरीरामध्ये वात वाढणार आहे, वात प्रकुपित होणार आहे. त्यामुळे पोट साफ न होणं, मल साफ न होणं यांसारखी लक्षणं निर्माण होणार आहेत. तुम्हाला जर रात्री झोप व्यवस्थित येत नसेल तर तुम्ही काही उपाय करू शकता. त्यामध्ये सगळ्यात पहिला उपाय म्हणजे काय की पादाभ्यंग. म्हणजे काय की गाईचं तूप किंवा खोबरेल तेल, तिळाचं तेल कोमट करून याने तळपायाला 8 ते 10 मिनिटं छान मालिश करायची. दुसरा उपाय काय तर तुम्ही नस्य करू शकता. गाईचं तूप किंवा तिळाचं तेल थोडंसं कोमट करून 1 ते 2 थेंब तुम्ही ते नाकपुड्यांमध्ये सोडू शकता की जेणेकरून तुम्हाला झोप छान लागेल. तुम्ही ध्यान किंवा योगनिद्रा करू शकता की त्यामुळे तुम्हाला चांगली झोप येण्यासाठी मदत होईल. तुम्ही जर सकाळी लवकर उठत असाल तर आपोआपच तुमचं पोट साफ होणार आहे. आता उठल्या उठल्या तुम्ही पाण्याचं सेवन करता का? म्हणजे गरज नसताना, तहान लागलेली नसतानाही तुम्ही पाणी पिता का? आयुर्वेदातील कोणत्याही संहितेमध्ये असं कुठेच वर्णन नाही की उठल्या उठल्या पाण्याचं सेवन करावं. मग काय करायचं आहे तर उठल्या उठल्या पहिल्यांदा मलमूत्र विसर्जन करायचं आहे. ज्या व्यक्तीला उठल्यावर मलत्यागाचा वेग येतो तर हे स्वस्थ शरीराचं उत्तम लक्षण आहे. आता काही वेळा काय होतं की आपण पाणी पिल्यानंतर डाऊनवर्ड प्रेशरनी आपल्याला मलत्यागाचा वेग येतो, परंतु आजचा फायदा मिळवण्यासाठी तुम्ही नुकसान काय केलं तर आपला जो जाठराग्नी आहे की जो अन्न पचवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे तर तो तुम्ही कमी केलात. म्हणजे ही एक प्रकारची चूल आहे, याच्यातला जो अग्नी आहे तर तुम्ही तो पाणी ओतून विझवून टाकलात, मंद केलात, त्यामुळे मग तुमच्या घेतलेल्या आहाराचं पचन व्यवस्थित होणार नाही. कॉन्स्टिपेशन हे डायजेशन प्रोसेसचा एंड रिझल्ट आहे, त्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित असणं अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्ही दात घासल्यानंतर पाण्याचं सेवन करू शकता, पण ते किती की 2 घोट 4 घोट, जेवढी तहान आहे तितक्याच मात्रेत पाण्याचं सेवन करायचं आहे. अतिरिक्त पाण्याचं सेवन करू नका. आजकाल लोकांना जे प्रॉब्लेम्स निर्माण होत आहेत तर ते कमी पाण्याच्या सेवनाने नाही तर अतिरिक्त पाण्याच्या सेवनाने होत आहेत, त्यामुळे या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे. आता आयुर्वेदामध्ये धारणीय आणि अधारणीय अशा वेगांचं वर्णन केलेलं आहे. अधारणीय अशा 13 वेगांचं वर्णन आयुर्वेदामध्ये आहे. त्यामध्ये मल, मूत्र, तहान, भूक, झोप, जांभई, शिंका यांसारख्या 13 वेगांचं वर्णन केलेलं आहे की जे वेग आपण शरीरामध्ये धारण करायचे नाहीत, तसेच रोखून ठेवायचे नाहीत आणि हे वेग फोर्सफुली पण उत्पन्न करायचे नाहीत. म्हणजे काय की एखाद्या व्यक्तीला मलत्यागाचा वेग आला आहे तर तिथं ती व्यक्ती मलविसर्जन जर करत नसेल, शरीरामध्ये तसंच रोखून ठेवत असेल तर मल कडक बनणार आहे.
त्याचप्रमाणे वायू वाढणार आहे, वायू प्रकुपित होणार आहे किंवा एखादी व्यक्ती फोर्सफुली जर हे विसर्जन करण्याचा प्रयत्न करत असेल तरीही वायू बिघडणार आहे आणि अग्नीवर याचा परिणाम होणार आहे. आता या गोष्टींवर उपाय काय, तर या गोष्टींचं व्यवस्थित निरीक्षण करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला तहान लागली तर तुम्ही पाणी पिणं गरजेचं आहे किंवा तहान लागलेली नाही तरीही जबरदस्तीने पाणी पिऊ नका. आता एखाद्या व्यक्तीने बाहेरील काही उलटसुलट पदार्थ खाल्ले तर शरीर काय करतं, तर शरीरातले हे दूषित द्रव्य किंवा हे टॉक्झिन्स उलटीद्वारे, जुलाबाद्वारे शरीराबाहेर काढत असतं. तर त्यावेळी आपण औषधं घेऊन ते सप्रेस करायचं नाही, कारण शरीर स्वतः डिटॉक्स प्रोसेसमध्ये असतं आणि ते शरीराला करून देणं गरजेचं असतं. आता काही वेळा आपण पहिल्या घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन झालेलं नसतं, आपल्याला भूकही लागलेली नसते, तरीही आपण वेळ झालेली आहे म्हणून आहार घेतो, जेवण करतो. यानं काय होणार आहे, तर अजीर्ण होणार आहे, तुमची पचनक्रिया खराब होणार आहे, मल व्यवस्थित बनणार नाही आणि पोट साफ देखील होणार नाही. त्यामुळे पहिल्या घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन झाल्याशिवाय दुसऱ्या आहाराचं सेवन करू नये. आता बरीच लोक काय म्हणतात की आमचे पचनक्रिया खूप नाजूक आहे, पोट साफ होत नाही, तरीही आम्हाला भूक लागते. पण हा विरोधाभास आहे, ही खरी भूक आहे का हे ओळखणं गरजेचं आहे. त्यामुळे हा रूल फॉलो करणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच पहिल्या घेतलेल्या आहाराचं पचन झाल्याशिवाय, चांगली भूक लागल्याशिवाय दुसऱ्या आहाराचं सेवन करू नका. तुम्ही या दरम्यान काय करू शकता, तर 2-2 3-3 घोट गरम पाण्याचं सेवन करू शकता किंवा एनर्जी मेंटेन राहण्यासाठी तुम्ही तांदळाचं किंवा भाताची पेज घेऊ शकता, मुगाच्या डाळीचं पाणी घेऊ शकता, की जेणे काय होईल की पहिल्या घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन देखील होईल आणि तुमची एनर्जी मेंटेन राहील. आणि ज्यावेळी चांगली भूक लागेल, आहाराचं व्यवस्थित पचन होईल, त्यावेळी हलक्या आहाराचं सेवन करायचं आहे. आता एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये वातदोष वाढलेला आहे, एखादी व्यक्ती वात प्रकृतीची आहे किंवा वाताच्या संदर्भातले ऋतू आहेत, म्हणजे पावसाळा असेल, हिवाळा असेल किंवा एखादी व्यक्ती वृद्धावस्थेतली असेल, तर त्या व्यक्तींच्या शरीरात ऑलरेडी वात जास्त आहे. वात वाढला म्हणजे वाताचा वृक्ष गुण वाढलेला आहे. त्यामुळे काय होणार आहे की जो मल तयार होणार आहे तर तो पुढे ढकलला जाणार नाही, तो तिथेच राहणार आहे किंवा मलाला कडकपणा येणार आहे. तर यावर उपाय आपण काय करू शकतो, तर वृक्षगुणाच्या विरुद्ध गुण कोणता, तर स्निग्ध गुण. स्निग्धता वाढवायची आहे, त्यासाठी उपाय काय करायचे आहे, तर पहिला उपाय म्हणजे अभ्यंग. तुम्ही गाईचं तूप किंवा तिळाचं तेल कोमट करून याने संपूर्ण शरीराला तुम्ही मसाज करायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरा उपाय म्हणजे काय की स्नेहपान करायचं आहे. ज्याप्रमाणे शरीराला बाहेरून स्निग्धतेची गरज आहे, त्याचप्रमाणे शरीराला, आतड्यांना आतून स्निग्धतेची गरज आहे. त्याकरिता काय करायचं आहे, तर दुधामधून किंवा थोड्याशा गरम पाण्यामध्ये तुम्ही गाईचं तूप 1-2 चमचे टाकून त्याचं सेवन करायचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळीच्या वेळेमध्ये याचं तुम्ही सेवन करू शकता. तूप आवडत नसेल तर तुम्ही खोबरेल तेल किंवा तिळाचं तेल गरम पाण्यामध्ये 1 ते 2 चमचा टाकून याचं सेवन करू शकता. यानं काय होणार आहे की तुमची पचनक्रिया व्यवस्थित होणार आहे, तुमचा जो मल आहे जो कडक स्वरूपाचा बनत आहे तर त्याला देखील स्निग्धता प्राप्त होणार आहे. आता कॉन्स्टिपेशन असेल तर एक कॉमनली सल्ला दिला जातो की सॅलेड खावा, कच्च्या भाज्या खावा किंवा स्प्राउट्स खावा, डाळी खावा, चणे खावा किंवा फायबरयुक्त आहाराचं सेवन करा. पण आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे की या सर्व पदार्थांमुळे शरीरामध्ये वात वाढतो, शरीरामध्ये रुक्षता वाढते आणि हे सर्व पदार्थ शरीराला पचण्यास अतिशय जड आहेत. आपण डाळींचं जर नुसत्याच सेवन करत असू, कच्च्या डाळींचं सेवन करत असू स्प्राउट्स म्हणून, तर ते शरीर अत्यंत जड जाणार आहे शरीराला पचवणं. आपण काय करतो की डाळी भिजवतो, त्यानंतर त्याला तेलाची किंवा तुपाची फोडणी देतो, म्हणजे त्याच्यात स्निग्धता उत्पन्न करतो, त्यात मसाले घालून ते छान शिजवून मग खातो. याने काय होतं की शरीर या डाळी सहज पचवू शकतात. कच्च्या डाळींचं सेवन केल्यास शरीराला ते पचवणं खूप जड जातं, त्यामुळे जो मल तयार होणार आहे तर तो कडक स्वरूपाचा बनणार आहे आणि त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशनचे प्रॉब्लेम हे वाढतच राहणार आहेत. एखादी व्यक्ती जर रेचक औषधांचा वापर करत असेल, म्हणजे लॅक्झेटिव्ह जे असतात, तर त्याचा वापर मनानेच करत असेल किंवा खूप कालावधीसाठी करत असेल तर काय होणार आहे की जे शरीर आहे आपलं तर ते हॅबिच्युअल होणार आहे. म्हणजे काय की ही औषधं घेतल्याशिवाय पोट साफ होणार नाही आणि जर तुम्ही हे वारंवार करत राहिलात तर हा प्रॉब्लेम जो आहे तर तो कमी होणार नाही, उलट तुम्हाला त्या औषधांचा डोस वाढवावा लागणार आहे आणि असंही कॉन्स्टिपेशन वाढतच राहणार आहे. त्याकरिता आपण काय करू शकतो तर नॅचरल पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये किंवा दैनंदिन जीवनामध्ये करू शकतो. त्याकरिता तुम्ही काळे मनुके घेऊ शकता. काळे मनुके पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर हे पाणी किंवा याचं सूप बनवून तुम्ही घेऊ शकता किंवा दुपारी तुम्ही ते मनुके भिजवून ठेवायचे आहेत आणि रात्री झोपण्यापूर्वी पाण्यासहित त्याचं सेवन करायचं आहे. दुसरा पदार्थ म्हणजे अंजीर. अंजीर देखील पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही ते अंजीर पाण्यासहित सेवन करू शकता. ज्येष्ठमध घेऊ शकता. ज्येष्ठमधाचं चूर्ण अर्धा चमचा दिवसातून 2 वेळा तुम्ही सेवन करू शकता. ज्येष्ठमध हे शरीरामध्ये स्निग्धता वाढवणार आहे आणि ते मृदू विरेचक देखील आहे.
एखादी व्यक्ती शारीरिक हालचाल करत नसेल, कोणताच व्यायाम करत नसेल किंवा तिची जर सिडेंटरी लाईफ असेल किंवा एखादी व्यक्ती जर खूपच जास्त व्यायाम करत असेल, एक्सेसिव्ह व्यायाम आपण म्हणतो, तर या दोन्ही गोष्टी शरीरासाठी चांगल्या नाहीत. आयुर्वेदाने काय सांगितलेलं आहे की आपल्या अर्धशक्ती व्यायाम करायचा आहे. म्हणजे काय की जो व्यायाम केल्याने आपल्याला थोडासा घाम येईल किंवा थोडासा तोंडाने श्वास घ्यावा लागेल, इतपतच आपण व्यायाम करायचा आहे. याने काय होणार आहे की तुमच्या शरीरातील जी पचन संस्था आहे तर ती व्यवस्थित राहण्यास मदत होणार आहे. एखाद्या व्यक्तीला जर स्ट्रेस असेल, एन्झायटी असेल, मानसिक चिंता असेल, ताणतणाव असेल, मानसिक विचार असतील, तर या सर्व गोष्टींचा परिणाम आपल्या आतड्यांवर होणार आहे, आपल्या पचनक्रियेवर होणार आहे आणि त्यामुळे पोट साफ न होणं, कॉन्स्टिपेशन होणं, मल कडक बनणं यांसारखी लक्षणं निर्माण होणार आहेत. त्यामुळे नेहमी मन आनंदी ठेवा, नेहमी मन प्रसन्न ठेवणं गरजेचं आहे. दिनचर्येचे काही नियम पाळणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही योगासन, प्राणायाम किंवा मेंटल स्टॅबिलिटी ठेवणं गरजेचं आहे. योग्य आहार, योग्य विहार, योग्य वेळी आहार घेणं गरजेचं आहे. पथ्यकर आहार घेणं गरजेचं आहे की या सर्व गोष्टींमुळे आपली पचन संस्था व्यवस्थित राहणार आहे. जो तयार होणारा मल आहे तर तो व्यवस्थित तयार होणार आहे आणि कॉन्स्टिपेशन सारख्या लक्षणांपासून आपल्याला मुक्ती मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कॉन्स्टिपेशन सारखी लक्षणं निर्माण होण्याची 10 कारणं कोणती आणि त्यावर आपण 10 उपाय काय करू शकतो. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनेल जर नवीन असाल चॅनेलवर तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.